नमस्कार. UPमधल्या उत्तर प्रदेशमधल्या फिरोजाबादमध्ये आपल्या देशाच्या संरक्षण दलांसाठी शस्त्रनिर्मिती करणारा कारखाना आहे, ऑर्डनन्स फॅक्टरी. तर त्या फॅक्टरीमध्ये काम करणाऱ्या रवींद्र कुमार या नावाच्या एका व्यक्तीला UPच्या ATSने, त्या खास पथकानं परवा पाळत ठेवून अटक केली. काय करत होता तो रवींद्र कुमार? तर त्या फॅक्टरीमध्ये कोणत्या शस्त्रास्त्रांचं सध्या उत्पादन सुरू आहे लष्करासाठी, लवकरच कोणत्या शस्त्रांचं उत्पादन करण्यासाठी भारतीय लष्कराने त्या ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये ऑर्डर दिलेली आहे वगैरे वगैरे सगळी अत्यंत संवेदनशील आणि अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती देशाच्या दृष्टीनं हा रवींद्र कुमार पाकिस्तानी गुप्तहेर संस्था अर्थात ISIला विकत होता. त्या माहितीच्या बदल्यामध्ये त्याला एक ठराविक रक्कम मिळत होती. ही अशा प्रकारे पाकिस्तानला आपल्या देशाची अत्यंत गोपनीय माहिती विकणारे, लष्करी माहिती विकणारे सापडण्याची, असे गुन्हेगार सापडण्याची पैशांसाठी किंवा अन्य काही कारणांमुळे ही अशा प्रकारची पहिलीच घटना आहे काय? तर अजिबातच नाही. गेल्याच महिन्यामध्ये आपल्या maharashtraत नाशिकच्या आर्मी कॅन्टॉन्मेंटमध्ये ड्युटीवरती तैनात असलेल्या नाईक संदीप सिंग यालासुद्धा अशाच प्रकारे पाकिस्तानच्या ISIसाठी काम करताना अटक करण्यात आली आपल्या संस्थांकडनं. काही काळापूर्वी नागपूरच्या निशांत अग्रवाल, तो प्रकार तुम्हाला कदाचित आठवत असेल, वैज्ञानिक होता, त्याला आपल्या ब्राह्मोस मिसाईलची गोपनीय माहिती शत्रू राष्ट्रांना देण्याच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आणि त्याला शिक्षासुद्धा सुनावण्यात आलेली आहे. मागच्याच महिन्यात कारवार आणि कोची या आपल्या नौदल तळांवरून NIAकडून 3 लोकांना अटक करण्यात आली, जे पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होते. रमेशचंद्र, सुरेश एन आणि गोपाल अशा प्रकारची त्यांची नावं असल्याचं त्या वृत्तामध्ये म्हटलेलं होतं. त्याच्या काही वर्षाआधी, म्हणजे या घटना सातत्यानं सुरूच आहेत, परंतु 2018च्या आसपास भोपाळमधून ध्रुव सक्सेना आणि बलराम या नावाच्या लोकांना पाकिस्तानसाठी हेरगिरी करतात या आरोपाखाली अटक करण्यात आली. विशेष म्हणजे ते दोघेही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून समाजात वावरत होते, हे विशेष. भाजपच्या IT सेलचे ते पदाधिकारी होते, दोघेही सक्रिय होते आणि त्या दोघांच्या अटकेनंतर, ध्रुव आणि बलरामच्या अटकेनंतर आणखी 13 लोकांना त्यांच्या सानिध्यातल्या अटक करण्यात आली, जे सगळेच ध्रुव सक्सेना आणि बलराम या दोघांच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानच्या ISIसाठी काम करत होते पैशांसाठी. अशी खूप वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं मागच्या काही वर्षांमधील आपल्याला देता येऊ शकतील. वृत्त ती प्रकाशित झालेली आहेत सगळी. या सगळ्यांचा बॉस म्होरक्या शोभेल अशा त्या डॉक्टर प्रदीप कुरुलकरला आपण कधी विसरू शकू का?
आपल्या लष्कराच्या संशोधन आणि विकास संस्थेचा तो संचालक, डायरेक्टर, स्वतः शास्त्रज्ञ आणि असा तो कुरुलकर आपल्या देशाच्या संरक्षण सिद्धतेविषयीची सगळी अत्यंत गोपनीय अशी माहिती पाकिस्तानला बराच काळ पुरवत होता ISIला. आता लवकरच त्याच्यावरचा तो खटला वगैरे सुरू होईल तेव्हा आपल्याला पुढच्या गोष्टी कळतील. परंतु तो कुरुलकरसुद्धा RSS आणि भारतीय जनता पार्टीचा खास माणूस. संघाची काळी टोपी डोक्यावर घालून अनेक कार्यक्रमांमध्ये जाहीर स्टेजवरून भाषणं वगैरे करतानाचे त्याच्या आणि त्याच्या मागे स्टेजवरती सावरकरांचा फोटो वगैरे असलेले बरेच व्हिडिओ समाज माध्यमांवरती, यूट्यूबवरती वगैरे आहेत. तुम्हाला अधिक जिज्ञासा असेल किंवा इच्छा असल्यास तुम्ही ते पाहू शकता किंवा पूर्वी पाहिलेले असतील. मागच्या 15 एक वर्षात अशा प्रकारे पाकिस्तान आणि ISIसाठी हेरगिरी करणाऱ्या जवळपास 50 एक लोकांची एक यादी समाज माध्यमांवरती आहे. मग भले ते हनी ट्रॅपमध्ये अडकून त्यांनी हा देशद्रोह केला असेल किंवा पैशांच्या मोहातून केला, परंतु या यादीची एक मोठी विशेषता आहे. काय सांगा, मगासपासून तुम्ही या सगळ्या देशद्रोह्यांची नावं ऐकताय ना, मग तुमच्या एक गोष्ट नक्कीच लक्षात आलेली असेल की हे सगळे एक जात बिगर मुस्लिम आहेत किंवा हिंदू आहेत, यांच्यामध्ये एकही मुस्लिम व्यक्ती नाही. आणि आणखी विशेष म्हणजे यांच्यापैकी काही जण थेट RSS आणि भारतीय जनता पार्टीशी संबंधित राहिलेले आहेत. आपण सर्वसाधारणपणे अत्यंत गंभीर असं देशद्रोहाचं कृत्य कोणतं मानतो, तर आपल्या देशाची गोपनीय लष्करी माहिती परराष्ट्राला पुरवणं, आणि तो सगळ्यात मोठ्या अशा प्रकारचा देशद्रोह करणारे मागच्या काही वर्षांमधले हे सगळे लोक सगळे बिगर मुस्लिम आणि विशेषतः हिंदू आहेत. हे सगळं वास्तव पाहिल्यावरती, ही सगळी वस्तुस्थिती पाहिल्यावरती मग आता आपण आपल्या सगळ्या हिंदू समाजालाच देशद्रोही म्हणायचं का? तो DRDOचा डायरेक्टर, तो डॉक्टर प्रदीप कुरुलकर, तो तर केवळ हिंदू किंवा महाराष्ट्रीयन किंवा मराठीच नाही तर शुद्ध ब्राह्मण. मग आता सगळ्या ब्राह्मण समाजाला त्याच्यामुळे आपण देशद्रोही म्हणायचं का? हे अशा प्रकारचे प्रश्न विचारल्यानंतर आता लगेच बरेच लोक धावून येतील माझ्या अंगावरती, इथे कमेंट वगैरे करतील आणि मला शहाणपणा शिकवण्याचा प्रयत्न करतील की असं कसं, एखाद्या जातीमधील एखाद्या धर्मामधील काही 2-4 लोकांनी काही चुकीचं कृत्य केलं तर त्याचा दोष त्या संपूर्ण जातीला किंवा त्या संपूर्ण धर्माला कसा काय देता येईल? बरोबर आहे, अगदीच बरोबर आहे. पण मग हाच न्याय या देशातील मुस्लिमांना का लावला जात नाही? त्यांच्यापैकी तर कोणीही अजूनपर्यंत तरी अशा प्रकारची सर्वाधिक गंभीर म्हणता येतील अशी देशद्रोही कृत्य करताना या देशातील कोणी मुस्लिम अजून सापडलेला नाही.
मग त्यांच्यावरती देशद्रोहीपणाचा शिक्का सरसकट मारताना या सगळ्यांचा हा सारासार विवेक कुठे जातो? एखाद्या हैवान मुस्लिम व्यक्तीने एखाद्या हिंदू मुलीवरती, महिलेवरती बलात्कार, अन्याय, अत्याचार केला की तमाम हिंदुत्ववादी संघटना जाग्या होतात, बोंबलत सुटतात, अक्षरशः थयथयाट करतात त्या घटनास्थळी जाऊन वगैरे वगैरे. आपण मागील काही काळामध्ये अनुभवल्यात अशा प्रकारच्या घटना maharashtraत सुद्धा आपल्या. परंतु तेच आपल्या जवळचं बदलापूरचं प्रकरण असो किंवा आता पुण्यातील स्वारगेट डेपोमधलं असो किंवा या दोन्हींच्या मधल्या काळात किंवा त्याच्यानंतर सुद्धा घडलेल्या अशाच प्रकारच्या सर्व प्रकारच्या घटना लक्षात घ्या. मी आता हा एपिसोड बनवायला बसण्यापूर्वी फक्त आपल्या maharashtraतील मागच्या 3 महिन्यांमधल्या बलात्कारांच्या घटनांची आकडेवारी आणि त्यासंबंधीची वृत्त धुंडाळून काढली सगळे वर्तमानपत्रांमधून, तर एकूण 32 ते 33 बलात्कारांच्या घटना त्याच्यामध्ये सापडल्या, ज्याच्यामध्ये हिंदू आणि दलित महिला किंवा मुलींवरती अत्याचार झाले आणि ते करणारे सगळे नराधम धर्माने हिंदू किंवा बिगर मुस्लिमच आहेत, लक्षात घ्या. मग अशा वेळी या सगळ्या त्या हिंदुत्ववादी संघटना किंवा त्यांचे ते सगळे म्होरके कुठल्या बिळात लपलेले असतात, कुठे गायब झालेले असतात बरं ते? म्हणजे हिंदू पुरुषांनी हिंदू मुलींवर, हिंदू महिलांवर अत्याचार केला तर चालेल, मग हरकत नाही, परंतु मुस्लिम व्यक्तीने हिंदू महिलांवर अत्याचार केले तरच यांचं रक्त खवळणार, तरच हे पेटणार, असाच यातनं अर्थ निघतो ना. किती उच्च कोटीचा ढोंगीपणा आणि नालायकपणा या लोकांचा. या लोकांचं हे ढोंग का आपल्या लोकांच्या लक्षात येत नाही बरं? बऱ्याच लोकांच्या. मी कधीही जगातल्या सगळ्या मुस्लिमांच्या विषयी काही बोलत नाही. जे मुस्लिम या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अन्य धर्मीयांच्या, हिंदूंच्याही खांद्याला खांदा लावून लढले, कारावासामध्ये गेले, शहीद झाले, शेकडो नाही हजारो उदाहरणं आहेत याची. पुढच्या काळामध्ये देशाची फाळणी होत असताना पाकिस्तानामध्ये जाण्याचा पर्याय त्यांच्या समोर असतानाही तो नाकारून हा भारत हा आमचा देश आहे, तो नव्हे असं ठामपणे सांगून इथेच जे राहिले, जे या देशाच्या मातीलाच आपली माती मानतात, विशेषतः आपल्या maharashtraतील मुस्लिम समाज जो तुमच्या माझ्या इतकाच मूलतः मराठीच आहे, अशा सर्व मुस्लिमांना माझेच भाऊबंद मानून मी नेहमीच त्यांच्या वतीने किंवा त्यांच्यासाठी बोलत असतो आणि बोलत राहणार. साऱ्या विश्वासाठी शांततेची प्रार्थना, ज्याला जे हवंय ते लाभो म्हणणाऱ्या, पसायदान लिहिणाऱ्या संत ज्ञानेश्वरांचा हा माझा हिंदू धर्म आहे. माझ्या प्रबोधनकारी विचारांच्या तुकोबारायांचा आणि गाडगे महाराजांचा, गाडगे बाबांचा हा माझा हिंदू धर्म आहे. तो नासवण्याचं काम करणाऱ्या माझ्या धर्मातील भोंदू बुवाबाबांना, सगळ्या कीर्तनकारांना, भोंदू कीर्तनकारांना या सगळ्यांना जसा माझा विरोध आहे तसाच माझा विरोध मुस्लिम धर्मीय लोकांची, तरुणांची माथी भडकावणाऱ्या त्यांच्या अनेक मुल्ला मौलवींना सुद्धा आहे, तोही मी व्यक्त करत असतो. परंतु त्याच वेळेस मला हे सुद्धा अगदी व्यवस्थितपणे ठामपणे ठाऊक असतं की ज्याप्रमाणे हिंदू धर्मामध्ये पुरोगामी विचारांची असंख्य माणसं आहेत, ती सगळी माणसं आपल्या धर्माची व्यापकता जपण्यासाठी प्रयत्न सातत्यानं करत असतात त्यांच्या त्यांच्या परीने. chhatrapati shivaji maharaj आंनी दाखवलेल्या सर्व धर्म समभावाच्या रस्त्यावरून चालत असतात. तशाच प्रकारे मुस्लिमांमध्ये सुद्धा खूप सारे सुधारणावादी विचारांचे लोक काम करतायत मागच्या अनेक वर्षांपासून. आत्ताही त्यांचं काम सुरू आहे. आपल्या समाजाला योग्य दिशेने नेण्यासाठी ते सगळे प्रयत्न करतायत. धर्मांध मुल्ला मौलवींच्या विचारांच्या विरोधात जाण्याचं धाडस दाखवत आहेत. सगळ्या मुस्लिम धर्मियांना देशद्रोही ठरवण्याचे हे जे नाठाळ उद्योग सध्या संपूर्ण आपल्या देशभरात आणि आता तर आपल्या maharashtraत सुद्धा RSS आणि भारतीय जनता पार्टीने मोठ्या प्रमाणात सुरू केलेत. त्यामुळे अजिबात न डगमगता, खचून न जाता ही सगळी मंडळी मुस्लिम समाजातली सुद्धा काम करतायत आणि अभिव्यक्ती या अशा सगळ्या लोकांच्या बरोबर कायम राहणार आहे, कितीही टीका झाली आणि ट्रोलिंग झालं तरीही. अरे नकली आणि ढोंगी हिंदुत्ववाद्यांनो, aurangzeb आची कबर उखडायची आहे ना तुम्हाला, जा उखडा. अफजल खानाची कबर उखडायची आहे ना तुम्हाला सगळ्यांना, जा उखडून टाका. छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या आणि या दोन्ही महाराजांच्या पश्चातही मराठ्यांनी गाजवलेल्या पराक्रमाच्या सगळ्या निशाण्या मिटवून टाका. RSS आणि मनुवादी ब्राह्मणी विचारांच्या भाजपच्या आणि अन्य लोकांना सगळं तेच हवंय. अरे मूर्खांनो, तुम्ही शहाणे असतात तर त्या प्रतापगडावरती जाऊन त्या अफजल खानाच्या कबरीच्या शेजारी एक असा भला मोठा फलक लावला असता, जर तुम्हाला अक्कल असती तर, की आणि त्या फलकावर लिहिलं असतं, आमच्या महाराजांना आणि त्यांनी निर्माण केलेल्या स्वराज्याला संपवण्यासाठी आलेल्या त्या अफजल खानाला आमच्या महाराजांनी मारून इथेच दफन केला या भूमीत. अवश्य पहा, हे आमच्या महाराजांच्या शौर्याचं आणि पराक्रमाचं प्रतीक, हे अफजल खानाचं थडगं. अरे बुद्धिभ्रष्टांनो, बावळटांनो, थोडी जरी अक्कल असती ना तुम्हाला तर त्या खुलताबादला जाऊन त्या aurangzeb आच्या कबरी शेजारी एक असाच मोठा फलक तुम्ही लोकांनी लावला असता, त्याच्यावरती लिहिलेलं असतं की लोक हो, ही कबर अवश्य पहा. हा मुघल सम्राट तब्बल 27 वर्ष दिल्ली सोडून प्रचंड धडपडत आमच्या महाराजांचं स्वराज्य नेस्तनाबूत करण्यासाठी इथे आला, परंतु त्याला ते कधीही शक्य झालं नाही. थोरले महाराज गेले, शंभूराजे गेले, परंतु त्यानंतर सुद्धा मराठ्यांनी स्वराज्य या aurangzeb आच्या ताब्यामध्ये जाऊ दिलं नाही. ते लढत राहिले आणि अखेर पराभूत मानसिकतेमध्ये त्या मुघल सम्राटाला इथेच या maharashtraत, या मराठी मातीमध्ये दफन व्हावं लागलं. aurangzeb आचं हे थडगं म्हणजे आमच्या maharashtraच्या शिवरायांच्या, शंभूराजांच्या आणि त्यांच्या पश्चातसुद्धा स्वराज्य रक्षणासाठी लढणाऱ्या सगळ्यांच्याच शौर्याचं अतुलनीय आणि असं एकमेव असं मोठं प्रतीक आहे आणि त्यामुळे ती कबर अवश्य पहा. परंतु अंधभक्तांनो, हे करण्याची तुम्हाला अक्कल नाही. त्याऐवजी महाराजांच्या सगळ्या पराक्रमाची, मराठ्यांच्या सगळ्या पराक्रमाची ती प्रतीकं उद्ध्वस्त करणं तुम्हाला योग्य वाटतं. करा. ते भिडे ब्राह्मण, तो मिलिंद एकबोटे ब्राह्मण, संघाचे प्रमुख ब्राह्मण, राज्याचे मुख्यमंत्री ब्राह्मण, त्यांनी अनुकूलताच दर्शवले याला. नकोच आहे या कुणाला महाराजांच्या शौर्याची प्रतीकं इथे या मातीमध्ये राहायला, महाराष्ट्रात राहायला. तुम्ही सगळी त्यांची मेंढरं, डोक्यात मेंदू नावाचा अवयवच नाही तुमच्या. उखडा त्यांच्या सांगण्यानुसार त्या कबरी. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ते करताना प्रतापगडावर जेव्हा जाल त्या अफजल खानाची कबर उखडायला, तेव्हा खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी ती होऊ दिलेली आहे. ती उखडताना तुम्ही आमच्या महाराजांचे ते आदर्श असे मरणांतनी वैराणी हे विचार उखडून टाकणार आहात, हे लक्षात ठेवा. aurangzeb च्या मृत्यूनंतर साधारण 100-125 वर्ष इथे शूर मराठ्यांचं राज्य होतं, महाराष्ट्रापासून तर देशातही अनेक भागात, ब्रिटिश येईपर्यंत. परंतु त्यांच्यापैकी कोणीही aurangzeb ची कबर उखडून टाकली नाही. का? त्यांना तसं करणं काय अशक्य होतं का? आपल्या संभाजी राजांना त्याने मृत्यूदंड दिला हे त्यांना माहिती नव्हतं का? त्यांना सगळ्यांना ते सगळं व्यवस्थितपणे माहिती होतं. परंतु त्याचसोबत त्यांना स्वराज्य संस्थापक आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श विचारसुद्धा माहिती होते आणि म्हणूनच ती कबर या महाराष्ट्रामध्ये कायम राहिली. त्या आपल्या शूर मराठी पूर्वजांपेक्षा तुम्ही आता जे काही मनुवाद्यांच्या बहकाव्यात येऊन मूर्ख बनवून या कबरी उखडायला निघालात, ते तुम्ही स्वतःला त्यांच्यापेक्षा अधिक शूर आणि महान मानता काय मूर्खांनो? असो, माझं छत्रपती शिवाजी महाराजांवरती अतोनात प्रेम आहे, लक्षावधी लोकांप्रमाणेच या राज्यातील छत्रपती संभाजी महाराजांवरती अतोनात प्रेम आहे. त्यांच्या जीवनावरती अभ्यास करून, संशोधन करून जे जे काही आजवर लिहिलं गेलेलं आहे माझ्या मराठी भाषेमध्ये ते मी वाचतो. माझ्या वैयक्तिक संग्रहात सर्वाधिक ग्रंथ, सर्वाधिक पुस्तकं ही chhatrapati shivaji maharaj आणि संभाजी महाराजांच्या जीवनावरचीच आहेत. परंतु त्यात सगळी पुस्तकं जी आहेत ती इतिहास संशोधकांनी, इतिहासाच्या अभ्यासकांनी लिहिलेली आहेत. त्यात कादंबऱ्या अजिबात नाहीत. दिवंगत बाबासाहेब पुरंदरे हे ज्याप्रमाणे इतिहास संशोधक नव्हते, ते स्वतःच अनेकदा सांगायचे की मी इतिहास संशोधक वगैरे नाही, मी शिवशाहीर आहे, महाराजांवर प्रेम करणारा. ते स्वतःला शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे असं म्हणून घ्यायचे आणि तेच त्यांना आवडायचं. त्यामुळे आपल्या लिखाणात किंवा वक्तव्यामध्ये काही चुका सापडू शकतात असंही ते स्वतःच मान्य करायचे.
छावा लिहिणारे दिवंगत शिवाजी सावंत हे सुद्धा इतिहास संशोधक नव्हते. इतरांनी लिहून ठेवलेलं त्यांनी वाचलेलं होतं आणि त्यात आपली काही कल्पना, असं त्यांचं ते सगळं लिखाण, मृत्युंजय असो किंवा छावा. आणि म्हणून त्या कादंबऱ्या ते काही ऐतिहासिक दस्तऐवज नव्हेत त्यांच्या कादंबऱ्या म्हणजे. हा फरकसुद्धा आपल्या इथल्या बऱ्याच लोकांना समजत नाही, कळत नाही, हे वास्तव आहे. आणि त्यामुळेच त्या कादंबऱ्यांच्या आधारे निर्माण करण्यात आलेले चित्रपटसुद्धा बऱ्याच लोकांना पूर्णपणे खरे वाटतात, 100% सत्य वाटतात. त्यातील प्रोपोगंडाचा उद्देश त्यांच्या लक्षात येत नाही लोकांच्या. चालायचंच. आता विषय निघालाय म्हणून या निमित्तानं आणखीन एक नाव लक्षात असू द्या, संदीप सिंग. कशासाठी सांगतो हे नाव, तर ज्या ज्या म्हणून प्रोपेगंडा फिल्म मागच्या काही वर्षांमध्ये आपल्याकडे बनल्या, मग ती अगदी PM Narendra Modi नावाचा चित्रपट असो, स्वातंत्र्यवीर सावरकर असो, मैं अटल हूँ या नावाचा चित्रपट असो, काश्मीर फाईल्स असो, केरला स्टोरी असो किंवा आता अगदी आलेला छावा असो, हे संदीप सिंग महोदय या अशा सगळ्या चित्रपटांचे, ज्यातून खास करून मुस्लिम द्वेष प्रचंड प्रमाणामध्ये या देशात पसरवला गेला, अशा सगळ्या चित्रपटांचे मुख्य निर्माते किंवा छुपे फायनान्सर किंवा सहनिर्माते राहिलेले आहेत. अभ्यास करा. आणि संदीप सिंग म्हणजे RSS हे सुद्धा पक्क लक्षात असू द्या. म्हणजे हे सगळं समीकरण तुम्हाला समजायला अतिशय सोपं जाईल. अर्थात जर समजून घ्यायचं असेल तरच, नसेलच समजून घ्यायचं तर मग घ्या घमेली, कुदळी, फावडी आणि त्या भिडे एकबोटे वगैरेंचं बोट पकडा, हां, आणि निघा कबरी उखडायला त्या aurangzeb आच्या वगैरे. दुसरं काय बोलू शकतो ना आपण या लोकांना, नाही का? असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रियासुद्धा आवर्जून कळवा. धन्यवाद.